मुलांना मोबाईलचे चांगलेच व्यसन लागले. मोबाईल पाहू दिला नाही तर मुलं रागावतात, चिडचिड करतात. काळ जसजसा पुढे जातो आहे तसतसे मोबाईलचे हे व्यसन एका भयंकर वळणावर येऊन थांबले आहे. याचाच प्रत्यय देणारी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दिसतं की मुलानं मोबाईल घेतलाय आणि तो त्या मोबाईलवर गेम खेळतोय. तेवढ्यात त्याची आई येते आणि मोबाईल हिसकावून घेते. मुलावर रागावते. मुलाला अभ्यासाला बसायला सांगते. मुलगा गुपचूप आईचं म्हणणं ऐकतो, परंतु आईचं लक्ष नाही हे पाहून तो दुसऱ्या रूममध्ये जातो आणि बॅट घेऊन येतो. त्याच बॅटनं तो आईला मारतो. आई बेशुद्ध पडते आणि हा मुलगा मोबाईल घेऊन पुन्हा गेम खेळू लागतो. या महिलेला घरातल्या लोकांनी तात्काळ दवाखान्यात ऍडमिट केलं असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. डॉक्टर तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. या मुलाचं वय केवळ 10 वर्ष असल्याचं समजतं. मानसोपचार तज्ज्ञांच्या मते मुलांना योग्य वळण लावणं आणि मोबाईल पासून दूर ठेवणं आई वडिलांचं कर्तव्य आहे. सोशल मीडियावरचा हा व्हिडिओ स्क्रिप्टेड असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळेच ABK Marathi या व्हिडिओच्या सत्य असत्यतेबाबत कोणताही दावा करत नाही. मुलाचं हे वागणं तुम्हाला योग्य वाटतं का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच व्हायरल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.